नमस्कार. मत्स्य अवतारामध्ये आपण मागच्या वेळेला इथपर्यंत आलो होतो की वेदांचे विचार आणि दिव्य विचार घेऊन ते तिथून त्यांनी स्थलांतर केलं आणि मग नंतर त्यांनी ते विचार आत्मसात केले. स्वतः पण ते ते विचार घेऊ लागले, दुसऱ्यांना पण देऊ लागले. चांगल्या विचाराची संस्कृती आणि वाईट विचार नेहमी त्यांच्या तिथे त्रास देतच असतात. आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत भगवंतांनी एवढ्याकरताच अवतार घेतलेले होते. नीतिमत्ता आणि नैतिक मूल्य टिकली पाहिजेत संस्कृतीची आपल्या, त्यामुळे ते अवतारांची परंपरा ही पहिल्यापासूनच आहे. आणि ते काय ते हे करण्याकरता भगवंतालाच माहिती की या गोष्टीमध्ये आपल्याला आता इथे हस्तक्षेप करावा लागेल, म्हणून त्यांनी वचन दिलेलं आहे आपल्याला, परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृतम. आणि धर्मसंस्थापना करण्याकरता भगवंताला असे वेगवेगळे अवतार घेऊन नीतिमत्ता ची मूल्य आपल्याला टिकवावीच लागतात. म्हणून भगवंतांनी सांगितलं की हे जे मत्स्यलोक होते हे कोऱ्या पाठीचे होते, त्यांना त्यांनी पटकन विचार, दिव्य विचार उचलले आणि दिव्य विचारांनी ते प्रभावित झाले. त्यामुळे ते चांगले वागवायला लागले, चांगले नीतिमत्ता त्यांच्यावर यायला लागली. पण असुर लोक जे आहेत, वाईट विचाराचे लोक आहेत, ते त्यांना त्रास द्यायला लागले. ते त्यांना त्रास देत असताना त्यांनी ते काय केलं, वेदाध्ययन त्यांचं बंद केलं, मंत्र म्हणणं त्यांनी बंद केलं, अभ्यास त्यांचा बंद केला. आणि त्याच्यामध्ये राक्षसी वृत्तीचे विचार त्यांना त्यांचा त्रास व्हायला लागला त्यांना. आणि म्हणून मग ज्या वेळेला असा अत्याचार व्हायला लागला त्यावेळेला भगवंताला वाटायला लागलं की हा संघर्ष, हा विचारांचा संघर्ष हा किती दिवस चालणार. रक्ताचे पाणी करून हे लोक विचार चांगले घेत आहेत आणि त्यांना आडकाठी आणणारे जे लोक आहेत त्यांना धडा शिकवलाच पाहिजे आणि आपल्याला नैतिक मूल्य टिकवलीच पाहिजेत. या दृष्टीने प्रभू त्यांच्याशी पाठीशी उभा राहिला आणि मग त्यांनी त्यांच्याच याच्यामध्ये सत्पुरुषाच्याच जीवामध्ये मत्स्य लोकांमध्येच मत्स्य अवतार घेतला आणि मग त्यांनी वेदांचे रक्षण केलं. आणि वेदांचे त्यांनी आपल्याला वचन दिलं होतं त्याप्रमाणे त्यांनी मत्स्यकुळात जन्म घेऊन वेदांचं रक्षण केलं, नीतिमत्ता टिकवली. आणि काही समूह तिथे असे होते ते की आता हल्लीचे तिथे हल्लीचं बघ विचार केला तर तामिळनाडू, म्हणजे काही समूह असे होते की ते खूपच म्हणजे वाईट विचारांचे बनलेले होते. पण मग आता वाईट विचारांच्या नीतीत बदलवायचे त्यांना, तर भगवंताला बोलवण्याकरता लोकांना खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्यांनी परिश्रम घेतले, देवाला मदत मागितली त्यांनी. आणि मग त्यांच्या परिश्रमाचा परिपाक म्हणून भगवंतांनी मत्स्य अवतार घेऊन त्यांचे सगळे वेद आणखीन मंत्रघोष पुन्हा पहिल्यासारखे पूर्ववत सुरू केले. आणि म्हणून अशा गोष्टीकरता भगवंताला यावं लागतं. म्हणून त्यांनी सांगितलेलंच आहे की जिथे जिथे नीतिमत्ता नाही, जिथे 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 वाईट विचार आहेत तिथे तिथे मला स्वतःच जाऊन हस्तक्षेप करावा लागतो. आणि म्हणून मत्स्यकुलात का होईना, मत्स्य पुराणामध्ये खूप वर्णन छान आहे याचं. आणि म्हणून मत्स्यकुलामध्ये मत्स्य च्या रूपामध्ये भगवंतांनी येऊन त्यांचं सगळे हे वाचवलेलं आहे. जसं एखाद्या सत्पुरुष, त्यांनी उदाहरण दिलं की सत्पुरुष एखादे चार आपले शिष्य घेऊन नावेमध्ये चाललेले आहेत आणि नावेमध्ये चालताना ती नाव त्यांची डगमगायला लागली आता, आणि ती नाव जेव्हा डगमगायला लागली त्यावेळेला घाबरून गेले ते सर्व. आणि अशा वेळेला मग एक मोठा मत्स्य आला आणि त्यांनी त्या नावेला आधार दिला आणि ती डगमगायची बंद झाली आणि ते किनाऱ्यावरती आले. ह्या उदाहरणाने आपल्या लक्षात येईल की ज्या वेळेला असं आपण डगमगायला लागतो त्यावेळेला भगवंत येऊन मदत करतो आणि जो मदत करायला येतो तो भगवंत अवतार रूपानेच येत असतो. आणि म्हणून अशा प्रकारे त्यांनी या लोकांना, मत्स्य लोकांना ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या कशा पूर्ववत करायच्या आहेत यासाठी भगवंताला यावं लागलं. म्हणून त्यांनी मत्स्य कुळामध्ये अवतार घेतला आणि तोच मत्स्य अवतार होय. त्याच्यामध्ये त्यांनी येऊन जे कार्य केलं ते आपण बघितलंच आहे. अशा प्रकारे त्या मत्स्य अवताराला आपण नमस्कार करूयात आणि छोटासा अभ्यास करून सांगण्याचा प्रयत्न केला ते त्याच्याबद्दल ते पुष्प मी भगवंताला अर्पण करते आणि सर्वांना नमस्कार करते. नमस्कार.